मुलायमसिंग यादव यांच्या नातेवाईकांनीही मागणी केली नव्हती की मुलायमसिंग यादव यांना पद्मविभूषण द्या, तरी तुम्ही त्यांना दिलं. मात्र तुम्हाला त्याच वेळेला स्वातंत्र्यवीर सावरकर आणि बाळासाहेब ठाकरे यांचा विसर पडला. ते नुसते तैलचित्र लावून किंवा बाळासाहेब ठाकरे आमचेच, आम्ही त्यांच्या विचारांचे वारसदार, अशा पिपाण्या वाजवून चालत नाही.
सर्व लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आजच सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मुलायमसिंग यादव यांचे <clears throat> Ram मंदिराच्या बाबतीत त्यांनी घेतलेली भूमिका, त्यांनी केलेला गोळीबार करसेवकांना, या संदर्भात आमचा आक्षेप आहे आणि विरोध आहे. बाकी मुलायमसिंग यादव हे मोठे नेते होते, भूमिपुत्रांचे नेते होते, समाजवादी चळवळीतले मोठे नेते होते. जयप्रकाश नारायण यांच्याबरोबर त्यांनी त्या काळात मोठं कार्य केलं होतं. पण विरोध या कामासाठी आहे की अयोध्येमध्ये जे अयोध्याकांड झालं त्याच्यामध्ये करसेवकांवर गोळ्या मारण्याचं काम त्यांनी केलं आणि भारतीय जनता पक्षात खास करून हिंदुत्ववादी ज्या संघटना आहेत, भाजपच्या सिस्टर कन्सर्न्स, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि स्वतः भाजपा यांनी मुलायमसिंग यादव यांचा उल्लेख हत्यारा असा केला. हिंदूंचे हे हत्यारे आहेत, ह्यांच्यावर हिंदूंच्या हत्येचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. अशा मुलायमसिंग यादव यांना आपण आज पद्मविभूषण देऊन गौरव केला त्यांचा. आपल्या विचारात जो बदल होतोय हळूहळू तो मी निदर्शनास आणला. मग जर मुलायमसिंग यादव यांना पद्मविभूषण हा सर्वोच्च नागरिक किताब आपण दिला असेल तर मग दोन हिंदू हृदय सम्राट या देशात निर्माण झाले, एक वीर सावरकर आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. मग त्यांचा विचार आपण ह्या वेळेला का केला नाही? पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे यांनी तर राम मंदिराच्या बाबतीमध्ये <clears throat> एक कडवट भूमिका घेतली त्यावेळेला, म्हणून वातावरण तापलं, पेटलं, लोक पुढे गेले. किंबहुना बाबरी पाडल्यावर जेव्हा भारतीय जनता पक्षाने हात वर केले, हे आमचं काम नाही, तेव्हा बाळासाहेब म्हणाले की हो, जर ते हिंदू असतील, शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. मग मुलायमसिंग यादवांचा गौरव आपण करता राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून, मग वीर सावरकरांना भारतरत्न कधी देणार? तुम्हाला कोणी अडवलं आहे? बाळासाहेब ठाकरे यांना कोणतंही पदवी द्या अशी आम्ही कधीच मागणी केली नाही, त्यांना गरज नाही. मग तुम्ही विचार का केलात? मग विचार का केला नाही? किंवा मुलायमसिंग यादव यांच्या नातेवाईकांनीही मागणी केली नव्हती किंवा त्यांच्या पक्षानं की मुलायमसिंग यादव यांना पद्मविभूषण द्या, तरी तुम्ही त्यांना दिलं. मात्र तुम्हाला त्याच वेळेला स्वातंत्र्यवीर सावरकर आणि बाळासाहेब ठाकरे यांचा विसर पडला. इथे नुसते तैलचित्र लावून किंवा बाळासाहेब ठाकरे आमचेच, आम्ही त्यांच्या विचारांचे वारसदार, अशा पिपाण्या वाजवून चालत नाही.
राष्ट्रीय स्तरावर बाळासाहेब ठाकरे यांचा सन्मान सध्याचं सरकार करतंय का हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.